महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावीच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. काही दिवसांपासून ज्या निकालाची ते आतुरतेने वाट पाहत होते, तो निकाल उद्या म्हणजेच मंगळवारी जाहीर होणार आहे. दहावीच्या परीक्षेला बसलेल्या लाखो विद्यार्थ्यांसाठी उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण महाराष्ट्र बोर्ड उद्या दुपारी ठीक 1 वाजता दहावीचा निकाल जाहीर करणार आहे. बोर्डाने यासंदर्भात अधिकृत घोषणा केली आहे. राज्यातील विद्यार्थी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच mahresult.nic.in ची लिंक या वेबसाईटवर आपला निकाल पाहू शकणार आहेत. काही दिवसांपूर्वीच बारावीचा निकाल जाहीर झाला होता आणि त्यानंतर लगेचच दहावीच्या विद्यार्थ्यांची आणि त्यांच्या पालकांची उत्सुकता वाढली होती. आता त्यांची ही प्रतीक्षा संपली आहे. उद्या दुपारी 1 वाजल्यापासून विद्यार्थी बोर्डाच्या आणि इतर काही अधिकृत संकेतस्थळांवर आपला निकाल पाहू शकतील. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना विनंती आहे की त्यांनी मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊन आपला निकाल तपासावा. म्हणजेच दहावीच्या विद्यार्थ्यांची निकालाची प्रतीक्षा आता संपली आहे. उद्या दुपारी 1 वाजता ते आपला निकाल पाहू शकतील. अधिक माहितीसाठी विद्यार्थी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकतात.